श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. आपले जीवन हे नश्वर आहे असे समजून राहावे आणि निष्काम कर्म करत राहावे. मोठे अधिकार, संपत्ती हे चिरकाल टिकत नाहीत असे मानून राहावे. श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखे नाम चालले पाहिजे. श्वास थांबला तर माणूस कासावीस होतो, तसं नाम थांबले तर कासावीस झालं पाहिजे. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसांची किंमत वाढते. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी कठोर शब्द उच्चारत नाही, सद्गुरूंना तेच भक्त आवडतात. तुझी जीवन नौका किती मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू दे, थोडा धीर धर. काही अंतरावर सद्गुरू नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरू कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्यांची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्याने आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसा सद्गुरूंचा आधार आपल्याला. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलंच नसतं. दुःखच उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं. आपण आपले काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. ज्यांना आपले विचार पटत नाहीत त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला डवलत बसण्यापेक्षा थोडं शांत बसा, गाल आपोआपच खाली बसतो.
आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं सत्य आहे, तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे सद्गुरूशिवाय कोणी नाही. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.